नमस्कार. या मराठी उद्योजकीय परिषद आयोजित केल्याबद्दल सर्व संयोजकांचे मनापासून आभार मानतो आणि आपल्यासमोर महाराष्ट्र राज्य खादी आणि ग्रामोद्योग मंडळाविषयी माहिती देण्यासाठी मला इथे बोलावलं, हा मी माझा सन्मान समजतो. आत्ताच आपण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे स्वदेशी आत्मनिर्भर भारत याचं आवाहन आपण ऐकलं. आपल्या देशाची लोकसंख्या बघितली तरी जगात दुसऱ्या क्रमांकावर आहे आणि ज्या नोकऱ्या म्हणतो या नोकऱ्या एकूण सर्व क्षेत्रात नोकऱ्यांवर मर्यादा आहे, त्यामुळे सर्वांना नोकऱ्या तर मिळणार नाहीत. म्हणून आजच्या काळात आपल्याला स्वतःची आर्थिक प्रगती करायची असेल, देशाला पुढे न्यायचं असेल तर स्वयंरोजगाराशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि जेवढा आपण स्वयंरोजगार निर्माण करू आणि स्वतःचा स्वयंरोजगार निर्माण करूच, आपलं उत्पन्न आपण मिळवूच, पण मी करत असलेल्या व्यवसायात आणखी 4 जणांचे सुद्धा व्यवसाय किंवा त्यांचं जीवन, त्या जीवनाला सहाय्यभूत ठरणारं असं मी मदत करीन, असाही संकल्प आपल्या सर्वांनी केला पाहिजे. महाराष्ट्र राज्य खादी आणि ग्रामोद्योग मंडळ हाच विषय घेऊन, म्हणजे आपले हात आणि आमची साथ असं आमचं ब्रीद वाक्य आहे. त्यामुळे आपल्या सर्वांची मदत आणि आमची साथ असं करून आपण सर्वजण मिळून आपल्या महाराष्ट्राला, आपल्या देशाला हे पुढे न्यायचं. त्यामुळे अशाच उद्देशाने महाराष्ट्र राज्य खादी आणि ग्रामोद्योग मंडळ हे स्थापन झालं. थोडीशी पृष्ठभूमी सांगायची झाली तर आत्ताच 2 ऑक्टोबरला महात्मा गांधींची जयंती झाली. आपला देश पारतंत्र्यात होता आणि मग स्वदेशीचं आंदोलन सुरू झालं. लोकमान्य टिळकांनी या देशाला चतुसूत्री दिली होती, त्यात स्वदेशी एक महत्त्वाचं होतं, राष्ट्रीय शिक्षण होतं, परदेशी मालावर बहिष्कार होता. त्यामुळे या सगळ्याच्यात स्वदेशीला एक मोठं स्थान होतं. आणि मग लोकमान्य टिळकांनंतर महात्मा गांधीजींनी हा विषय लावून धरला, कारण आपला देश आर्थिक पारतंत्र्यात होता आणि ब्रिटिश इकडचाच कच्चा माल घेऊन लंडनला न्यायचे आणि अधिक किमतीने आपल्याला विकायचे. त्यामुळे आपलाच माल आपल्याला जास्त किमतीत आपण विकत घ्यायचो. त्यामुळे एक आर्थिक साम्राज्यवाद आपल्या देशावर होता. त्यामुळे त्याला उत्तर देण्यासाठी गांधीजींनी ठरवलं की आपल्या देशातच जर कपडा तयार झाला तर आपलं जे आर्थिक पारतंत्र्य आहे, आर्थिक गुलामगिरी आहे, ही गुलामगिरीतनं आपण आपल्याला दूर होता येईल.
आणि अशा विचाराने त्यांनी 1917, 1918 या साली त्यांनी चरख्याची पहिली ओळख करून दिली. चरखा ज्यातनं सूत कातलं जातं, कापड बनतं, आपल्याला माहिती आहे. हा चरखा गांधींनी सुरू केला, म्हणजे आपल्या देशात होताच तो, गांधीजींनी त्याला पुनर्जीवित केलं. आणि नंतर मग 1925 साली अखिल भारतीय चरखा महासंघाची स्थापना झाली. आणि मग खादी या देशाचं एक स्वाभिमानाचं प्रतीक बनलं. आणि मग त्यातनं आत्मनिर्भरता, स्वदेशाभिमान या सगळ्या गोष्टी या निर्माण झाल्या. देशाला स्वातंत्र्य मिळालं, त्यामुळे स्वातंत्र्याच्या लढाईत खादीचा एक महत्त्वाचा भाग होता. अनेक जण खादीचे वेश परिधान करत होते. आणि त्यावेळेला खादीविषयी कल्पना काय होती, म्हणजे एक लोकविश्वास होता. आपल्या जिथे एस्प्लेनेड कोर्ट आहे पूर्वीच्या काळी, तर तिथे एकदा सभा भरली होती, स्वातंत्र्यापूर्वीची गोष्ट आहे, आणि सभेला खूप गर्दी होती. आणि एक महिला गिरगावात राहणारी, ती एका माणसाला बघून एका कोपऱ्यात त्याच्याकडे जाते आणि ती त्याला सांगते की बघा, हे माझे सगळे दागिने आहेत, हे मी तुमच्याकडे देते. त्याला समजलं नाही, आपल्याला बाई ओळखत नाही आणि माझ्याकडे एकदम दागिने का स्वतःचे आणून देते. तर ती म्हणाली की, तो म्हणाला की मला समजलं नाही, तू माझ्याकडे कशाला आला? नाही रे, मला ही सभा आहे, अनेक जण इथे आलेले आहेत, इथे चोऱ्या माऱ्या होऊ शकतात, त्यामुळे माझे सगळे दागिने तुमच्याकडे सुरक्षित राहावे म्हणून मी तुम्हाला दिलं. आणि सभा संपली की माझ्या घरपोच, हे गिरगावातला माझा पत्ता, माझ्या घरपोच तुम्ही ते करा. त्याला काही समजलंच नाही, ही बाई आपल्याकडेच का आली एवढ्या सगळ्या. त्यांनी प्रश्न विचारला की तू माझ्याकडे का आलीस? तर ती बाई मग उत्तरली की या सगळ्या गर्दीत मी एकमेव माणूस बघितलं की जो खादीच्या वेशात आहे. म्हणजे त्याच्यावर विश्वास होता की खादी परिधान करणारा माणूस अतिशय विश्वासू असेल, असा अतिशय प्रामाणिक असेल, आणि म्हणून त्यांनी सोपवले त्या महिलेने. म्हणजे लोकांमध्ये हा खादीबद्दलचा आत्मविश्वास होता. तर अशा खादीला आपण जेव्हा स्वातंत्र्याचा उत्तरार्ध बघितला, म्हणजे स्वातंत्र्य आपल्याला जेव्हा मिळालं त्यावेळेला प्रत्यक्ष देशाच्या स्वातंत्र्यासाठी खादीचा जो सहभाग होता तो संपला होता, पण देशाला स्वातंत्र्य मिळालं. पण आपण स्वाधीन होणं आवश्यक आहे, आत्मनिर्भर होणं आवश्यक आहे, असा विषय लक्षात घेऊन 1957 साली केंद्रीय स्तरावर अखिल भारतीय खादी आणि ग्रामोद्योग आयोग स्थापन झाला. आणि पुढे राज्या राज्यात खादीची मंडळ झाली. जसं आपल्या राज्यात 11 एप्रिल 1960ला महाराष्ट्र राज्य खादी आणि ग्रामोद्योग मंडळाची स्थापना झाली. आणि तेव्हापासून गेली 65 वर्ष लगातार सातत्याने खादी मंडळ हे आपल्यासाठी प्रयत्न करत आहे. आणि त्याचा मुख्य उद्देश हाच आहे की महात्मा गांधींनी म्हटलं होतं की खेड्यांकडे चला, खेडी स्वयंपूर्ण बनवा, आत्मनिर्भर व्हा.
तर खेडी जर स्वयंपूर्ण झाली तर या देशाच्या अर्थव्यवस्थेला गती मिळेल असं त्यांचं म्हणणं होतं. ही भूमिका होती आणि याच भूमिकेतून सर्व राज्यांमध्ये खादी मंडळ सुरू झाली. आपल्या राज्यात 1960 साली सुरू झालं. या मंडळाच्या प्रामुख्याने 3-4 योजना आहेत ज्या आपल्याला सर्वांना मी सांगू इच्छितो, संक्षेपात त्याची माहिती देऊ इच्छितो. मुळात हे मंडळ पुढे नेलं वि स पागे यांनी, जे महाराष्ट्र विधानसभेचे सभापती होते आणि त्याच वेळेला राज्य खादी मंडळाचे सभापती होते. आज आपण जी मनरेगा आपल्याला सर्वांना माहिती आहे, या मनरेगेचे मूळ जनक हे वि स पागे, त्याला पागे योजना म्हणायचे. त्यामुळे त्यांनी रोजगार हमी योजना आणली, कारागीर रोजगार हमी योजना आणली आणि आज त्याचंच रूपांतर हे मनरेगामध्ये झालं 2004 साली. आणि जी कारागीर रोजगार हमी योजना होती ती आज प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना म्हणून ओळखली जाते. त्यामुळे महाराष्ट्राचं स्वातंत्र्य चळवळीत जसं योगदान आहे मोठं, तसं देशाच्या आर्थिक प्रगतीत सुद्धा महाराष्ट्राचा मोठा वाटा आहे, त्याच्यात पाग्यांचं एक मोठं योगदान आहे. त्यामुळे ग्रामीण भागातला जो युवक आहे, ग्रामीण भागातल्या महिला आहेत, ग्रामीण भागातले पुरुष आहेत, या सर्वांना स्वयंरोजगार उपलब्ध करून देणं म्हणजे शहर इथे अनेक जण आपले शहरातले सुद्धा असतील, शहरात सुद्धा आहे, पण प्रामुख्याने ग्रामोद्योग आहे. त्यामुळे ग्रामीण भागातल्या लोकांसाठी प्रामुख्याने या योजना आहेत. तर चार योजना आहेत, त्यातल्या 2 आहेत त्या केंद्र सरकारच्या आणि 2 आहेत त्या राज्य सरकारच्या. तर सर्वात पहिली योजना आहे ती प्रधानमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम, ज्याला आपण PMEGP म्हणतो. ही योजना काय 2009 साली सुरू झाली. ही योजना काय आहे? ही योजना म्हणजे वयाची त्याला अट नाहीये, 18 वर्षावरील वैयक्तिक लाभार्थी तो राहू शकतो, उत्पन्न मर्यादा लागू नाही. शिक्षण म्हणायला गेलात तर कमीत कमी 8वी पास, ज्याला 5 लाखाचं अनुदान पाहिजे, 5 लाखाचं कर्ज पाहिजे, त्याला अट आहे कमीत कमी 8वी पास. नंतर फक्त नवीन प्रकल्पांसाठी अर्थसहाय्य दिलं जातं आणि त्याच्यात परत 2 भाग आहेत. एक ज्याला आपण प्रत्यक्ष उत्पादन करणं म्हणतो, म्हणजे एखादी वस्तू निर्माण करणं म्हणतो, आणि दुसरा आहे तो ज्याला सेवा उद्योग म्हणतो, प्रक्रिया, सेवा प्रक्रिया म्हणतो. असे 2 प्रकार आहेत. तर त्या पहिल्या प्रकारात 50 लाखापर्यंत आपल्याला हे कर्ज दिलं जातं आणि त्याच्यात सुद्धा ग्रामीण भागात ज्या महिला आहेत, काही वंचित घटक आहेत, दलित आहेत, OBC आहेत, अल्पसंख्याक आहेत, त्यांच्यासाठी 35% अनुदान आहे. त्यामुळे या योजनेचा अधिकाधिक फायदा करून आपण घेतला पाहिजे. आणि त्याच्यात ज्याला इंग्रजीत स्काय is the limit म्हणतो, असं स्काय is the limit आहे, फक्त त्यात 3-4 क्षेत्र वर्जित आहेत. ती कोणती? एक, प्रत्यक्ष तुम्हाला शेती नाही करता येणार, कारण शेतीसाठी वेगळा विभाग आहे.
शेतीचं मंत्रालय. दुसरं आहे ते तुम्हाला पशुपालन नाही करता येणार, कारण पशुपालन हा वेगळा विभाग आहे, ॲनिमल हजबंडरी ज्याला म्हणतो. तिसरं आहे ते गांधीजी असल्यामुळे तिथे खाटीक खाणं नाही, तिथे मांसाहार नाही. आता शहरी भागात आपण मांसाहारी रेस्टॉरंट्स आहेत त्यांना आपण सहाय्य करतो, हळूहळू आता ते शिथिल केलं आहे. त्यामुळे आणि चौथा आहे तो दारूचा धंदा नाही. असे चार व्यवसाय ज्याला आपण एक नकारात्मक एका अर्थाने म्हणून खादीसाठी असे सोडले तर तुम्ही कोणताही व्यवसाय सुरू करा, त्या व्यवसायाला ही प्रधानमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम हे त्याला मदत करतं. आणि हे सगळं आमचं प्रत्येक जिल्ह्यात खादी मंडळाचं कार्यालय आहे, प्रत्येक जिल्ह्यात आमचा अधिकारी आहे आणि सगळं ऑनलाईन हल्ली फॉर्म भरायचे असतात. त्यामुळे त्याच्यात पुन्हा दोन पर्याय असतात. या प्रधानमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम आहे आणि तसाच आपल्या राज्याने मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम केले 2019 पासून. फक्त त्याच्यात अट अशी आहे, महाराष्ट्र सरकारने फक्त त्याच्यात एक अट घातलेली की 18 वर्ष पूर्ण आणि वयाची मर्यादा मात्र 45 वर्ष आहे. जी प्रधानमंत्री योजनेत 45 वर्ष अट नाही, त्याच्यापेक्षा जास्त मोठी असेल व्यक्ती ती सुद्धा व्यवसाय करू शकते. पण आपल्या राज्याच्या ह्याच्यात 45 वर्ष असं त्याचं आपण वयाची मर्यादा घातलेली आहे. बाकी वैयक्तिक मालकी, भागीदारी, वित्तीय संस्था ते मान्यता दिलेले बचत गट असतात दोन्ही योजनांमध्ये, म्हणजे व्यक्तिगतरित्या सुद्धा आपल्याला कर्ज मिळू शकतं आणि महिला बचत गट आहेत किंवा 1860 कायद्यान्वये ज्या नोंदणीकृत संस्था आहेत यांनाही आपण हे कर्ज उपलब्ध करून देतो. महाराष्ट्र सरकारने जी योजना केलेली आहे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम, ते 10 लाखावरील प्रकल्पासाठी 7वी पास आणि 25 लाखावरील प्रकल्पासाठी 10वी पास या दोन अटी महाराष्ट्र सरकारने जास्तीच्या घातलेल्या आहेत आणि 45 ही वयाची अट आहे. त्यामुळे बाकी या दोन्ही योजनांमध्ये जे 4 घटक दिलेले आहेत, मी 4 जे क्षेत्र सांगितली ती वगळली तर आपल्याला उत्तम प्रकारे आपल्याला याचा लाभ घेता येईल. आणि दरवर्षी अनेक तरुण, अनेक महिला या सगळ्या योजनांचा लाभ घेत आहेत. आणि आमची प्रत्येक जिल्ह्यात कार्यालय आहेत. आपण ऑनलाईन फॉर्म जेव्हा आपण सबमिट करता, सगळी कागदपत्रांची पूर्तता होते, त्याच्यात फक्त एक कॉलम असा असतो, आपण जेव्हा फॉर्म भरतो त्यावेळेला, प्रपत्र भरतो त्यावेळेला, की KVIB आणि KVIC बरेच जण त्याच्यात बऱ्याचदा गोंधळतात, कारण KVIC हे Khadi and village industries board हे आमचं आहे, म्हणजे आपल्या राज्याचं आहे, आणि KVIC म्हटलं तर ते केंद्राकडे जातं, खादी आणि ग्रामोद्योग आयोग. त्यामुळे तुम्ही KVIC चुकून केलं तर मध्ये KVIC कडे जातं, तर ते आम्हाला त्याच्यात काही करता येणार नाही. त्यामुळे हे मूलभूत ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजेत.
त्यामुळे अशा सूक्ष्म आणि लघु उद्योग ज्याला आपण म्हणतो, तुम्ही कोणता व्यवसाय करू शकता. आणि आत्ता आपल्या योजनातनं सहभागी झालेले हे अनेक तरुण आज इथे उभे राहिलेले आहेत. आम्ही या सगळ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही ठिकठिकाणी मेळावे करतो, या दोन्ही योजना समजून सांगतो आणि मग त्याच्यात जो उत्तम व्यवसाय ज्यांनी केलेला आहे, ज्यांनी उद्योगधंदा उभा केलेला आहे, अशाला आपण उद्योग भरारी पुरस्कार असा सुद्धा मंडळाच्या वतीने आपण देतो. सर्व राज्यातनं त्याची नामांकन आपण मागतो आणि त्यांना आम्ही हा पुरस्कार देतो आणि त्याला प्रोत्साहित करतो. त्यामुळे या दोन योजना, या प्रधानमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम आणि मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम, असे दोन या ग्रामीण भागातल्या तरुणांना, महिलांना किंवा पुरुषांना सुद्धा, बेरोजगारांना अशा प्रकारे अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्याची यंत्रणा ही आमच्या मंडळाच्या वतीने ही आपली त्याची कार्यवाही होते. या दोन्ही योजनांची कार्यवाही आमच्या मंडळाच्या वतीने होते. आमची प्रत्येक जिल्ह्यात मंडळाची कार्यालय आहेत, प्रत्येक जिल्हास्थानी आपली कार्यालय आहेत. त्यामुळे तिथे आपण जाऊन अन्य आणखी माहिती पाहिजे असेल तर ती आपल्याला उपलब्ध करून देता येईल. तिसरी योजना आहे ती आहे प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना, ज्याचा मी आधी उल्लेख केला की कारागीर रोजगार हमी योजना जी होती, म्हणजे एकेकाळी 12 बलुतेदार आपल्याकडे योजना होती, जातीशी त्याचा संबंध नाही, पण ते कौशल्य आहे. मग आपल्याकडे एखादा लोहार आहे, सुतार आहे, अशा प्रकारच्या ज्या कला आहेत ज्या अस्तंगत होत चालल्या होत्या, या सगळ्यांना संजीवनी मिळण्यासाठी, कारण ते आपल्या स्वतःच्या शरीरातलं स्वतःचा एक गुणविशेष असतो माणसाचा, त्याचा जातीशी काही संबंध नाही, चुकीने एकेकाळी जातीशी जोडला गेला, पण याचा जातीच्या वर उठून कोणी हा व्यवसाय करू शकतो असं आपल्या घटनेत तरतूद आहे. त्यामुळे ही प्रधानमंत्री विश्वकर्मा कौशल्य योजना 2 वर्षांपूर्वी त्याचा समावेश झाला. आपल्या प्रधानमंत्र्यांनीच लाल किल्ल्यावर त्याची घोषणा केली. 13,000 कोटींचं त्याच्यात प्रावधान आहे आणि त्याच्यात अन्य काही उद्योगधंदे जोडलेत, काही ट्रेड आपण म्हणतो, जसं कुलूप किल्ली, कुलूप किल्ली बनवण्याची कला आहे, ही कला अस्तंगत होत चाललेली आहे, ती कुलूप किल्ली त्याच्यात जोडलेली आहे. नंतर महिलांसाठी शहरी भागात सुद्धा, ग्रामीण भागात सुद्धा आपण ब्युटी पार्लर चालवतो, तर ब्युटी पार्लर चालवणाऱ्यासाठी सुद्धा ही कौशल्य योजना आहे. नंतर मग ग्रामीण भागात जिथे पाणी आहे, तिथे समुद्र आहे, बॅकवॉटर आहे कोकणात विशेषतः, तिथे ज्याला वॉटर स्पोर्ट्स करायचे आहेत, पाण्यातले आपण खेळ म्हणतो, या खेळांसाठी त्याला एक विशेष अनुदान आहे, म्हणजे तोही याच्यात एक घटक आहे. किंवा फिशिंग नेट म्हणतो, या फिशिंग नेटसाठी सुद्धा, मासेमारीचं जाळं तयार करण्यासाठी सुद्धा याला अनुदान आहे. मगाच्या दोन योजनांमध्ये एक सांगायचं राहिलं की उत्पादन आपण जे करतो, या उत्पादन करणाऱ्याला 50 लाखापर्यंत अनुदान आहे, पण शेती आणि ज्याला आपण पशुपालन म्हणतो याच्यासाठी अनुदान नाही, म्हणजे याच्यासाठी कर्ज नाही. पण आपण शेती करत नसाल पण उदाहरणार्थ नारळापासून आपण काही पदार्थ आपण तयार केलेत किंवा आमरसापासून काही पदार्थ तयार केलेत तर त्याच्यासाठी अनुदान आहे, ज्याला आपण सेवा प्रक्रिया म्हणतो. किंवा फणसाचा गरे आपण म्हणतो, गऱ्यापासून तुम्ही आणखीन काही वस्तू केल्या, त्याचे वेफर्स तयार केले, अशासाठी अनुदान आहे. त्यामुळे सेवा प्रक्रियांना अनुदान आहे. जसं मॅन्युफॅक्चरिंग उत्पादन करण्यासाठी आहे तसं या सेवा प्रक्रियेला सुद्धा अनुदान आहे. त्यामुळे या गोष्टी आपण लक्षात घ्याव्यात. त्यामुळे या कौशल्य योजना जी आहे, प्रधानमंत्री विश्वकर्मा कौशल्य योजना, ही आमच्या मंडळाच्या वतीने केली जाते. आणि आज शिलाई मशीन आणि ते सगळे घटक आहेतच. आता एवढे अर्ज आपल्या राज्यात आलेले आहेत की आता काही काळ त्याला आपण जरा विश्रांती देतोय, कारण खूप अर्ज आले. ग्रामपंचायतीनं त्याचं फक्त व्हॅलिडेशन करायला लागतं जर आणि ती शहरी भागात सुद्धा आहे. शहरी भाग असेल तर तुम्हाला महापालिकेकडनं करायला लागतं. एकदा तुम्ही त्याच्यात बसलात की मग तुम्हाला पुढची प्रक्रिया ही सुलभ होते. मग त्याच्यात टूलकिट दिला जातो. आज मला सांगायला आनंद होतो की या योजनेमध्ये महाराष्ट्र भारतात चौथ्या क्रमांकावर आलेला आहे. आपण सगळ्यांनी मेहनतीने सहभाग घेऊन आपण ही योजना यशस्वी केलेली आहे. त्यामुळे आणि त्याच्यात जे घटक आहेत ते घटक मी आपल्याला सांगतो काय आहेत त्याच्यात. एक, पारंपरिक कारागीर म्हणून शासनाची मान्यता प्रमाणपत्र आणि ओळखपत्राद्वारे विश्वकर्मा म्हणून मान्यता. म्हणजे एकदा तुम्ही सहभागी झालात की तुम्हाला त्याचं एक परिचयपत्र हे मिळेल. कौशल्य पडताळणीनंतर 5-7 दिवस म्हणजे 40 तास त्याचं मूलभूत प्रशिक्षण दिलं जातं. नंतर इच्छुक उमेदवार 15 दिवस 120 दिवसांसाठी नोंदणी करू शकतात. प्रशिक्षण विद्यावेतन दररोज 500 रुपये मिळतं. या योजनेतले अन्य जे आहेत ते तुम्हाला मी सांगितलं. नंतर टूलकिट प्रोत्साहन, एकदा तुमचं प्रशिक्षण झालं की तुम्हाला टूलकिट दिला जातो आणि 15,000 रुपये अनुदान दिलं जातं त्याच्यावर. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आहेत. वित्तसहाय्य, आता वित्तसहाय्य काय? तारणमुक्त व्यावसायिकता विकास कर्ज 1 लाख रुपये 18 महिन्यांच्या परतफेडीसाठी पहिला हप्ता आणि 2 लाख रुपये 30 महिन्यांच्या परतफेडीसाठी. म्हणजे एवढं सवलती त्याच्यात तुम्हाला कुठेच मिळणार नाही. सवलतीचा व्याजदर 8% व्याज सवलत मर्यादेसह आणि लाभार्थीकडून 5% आपण ज्याला इनिशियल इन्व्हेस्टमेंट म्हणतो ती आपल्याला करायला लागेल. त्यामुळे या सगळ्या आपण योजनात सहभागी झाले की लोकांना प्रश्न असतो की आमच्या उत्पादनाचं काय. त्यामुळे खादी मंडळ आपल्या वस्तूंची विक्री होण्यासाठी जो एक नेटवर्किंग म्हणतो, प्लॅटफॉर्म म्हणतो, एक मंच म्हणतो, तोही मंच आपल्याला उपलब्ध करून देतो. जसं महाराष्ट्रात आम्ही महाखादी नावाने आमचा एक मंच केलेला आहे. आपण जेवढी उत्पादनं आमच्या योजनेत सहभागी झाल्यानंतर आपण जे उत्पादन कराल त्याला मी महाखादीखाली आणू आणि मग आपल्याला आपल्या संबंधातले जे सगळे विक्रेते आहेत त्यांच्याकडे आपल्याला आपला माल ठेवता येईल. नंतर आमची खादीची प्रदर्शनं असतात. आत्ता तर सगळा सेवा सप्ताह चालू आहे, सगळं खादीचं वातावरण आहे, त्यामुळे खादी आणि ग्रामोद्योगाच्या माध्यमातून तयार झालेल्या वस्तू, या वस्तूंचं प्रदर्शन ठिकठिकाणी आपण लावतो. तिथे तुम्हाला आपला वस्तू ठेवण्याची आपल्याला संधी मिळेल, हे एक सांगायचं राहिलं होतं. आता ही जी प्रधानमंत्री कौशल्य योजना आहे त्याच्यात कोणते कोणते ट्रेड आहेत बघा, कारागीर व्यवसाय कोणते आहेत. एक लाकूड आधारित सुतार, बोट निर्माता, लोह धातू आधारित दगड, ब्रॉन्झ, पितळ, तांबे, डायस, भांडी, मूर्ती इत्यादी करणारे. नंतर हॅमर, टूलकिट मेकर, कुलपे बनवणारे, मूर्तिकार, या सगळ्या कला फार कमी आहेत. सोने चांदी आधारित सोनार, मातीवर आधारित कुंभार, लेदर बेस, शूस्मिथ, स्थापत्य, बांधकाम, गवंडी आणि इतर नवीन जे केलेत ते बास्केट, मॅट, झाडू निर्माता, काथ्याचा व्यवसाय करणं आहे त्याच्यात आला. बाहुली आणि खेळ निर्माता, सावंतवाडीला खेळासाठी प्रसिद्ध आपल्याला माहिती की खेळणी वेगवेगळ्या प्रकारची लाकडी आपण करतो. फुलमाळा बनवणारे, आज फुलांच्या माळा सण आले, उत्सव आले की आपल्याला लागतात, त्यामुळे फुलांच्या माळा बनवणारे. नंतर परीट, धोबी, शिंपी, टेलर, मासेमारी जाळी बनवणारे, याचा मी उल्लेख केला. असे सगळे 18 प्रकारचे आपल्याला इंग्रजीत ज्याला ट्रेड म्हणतो अशा प्रकारचे हे व्यवसाय आहेत. तर याचाही फायदा आपण घेतला पाहिजे. महाराष्ट्रात आपण चौथ्या क्रमांकावर आलेलो आहोत. त्यामुळे अशी ह्या 3 योजना झाल्या. आणि चौथी योजना आहे ज्या योजनेत खूप मोठी ताकद आहे, अशी आहे ती आमची मध केंद्र योजना. म्हणजे मध हा आपल्या आर्थिक उत्पन्नाचा एवढा मोठा एक घटक आहे. मधमाशी, या मधमाशीविषयी आपल्याला फार माहिती नसते. आपली समजूत असते की मधमाशी आपल्याला चावते. मधमाशी आपल्याला अजिबात चावत नाही. आपण जर तिला इजा केली, तिच्या मध्ये गेलो तरच मधमाशी आपल्याला चावते, नाहीतर ती आपल्याला चावत नाही. पण आपला गैरसमज आहे. आज मी एकच उदाहरण देतो की प्रधानमंत्र्यांनी एक महिन्याभरापूर्वी ज्याचा उल्लेख केला मन की बातमध्ये, असा एक अमित गोडसे नावाचा एक युवक आहे, पुण्याला राहणारा. IT क्षेत्रात 2016 सालापर्यंत त्यांनी काम केलं आणि मग त्यांनी राजीनामा दिला. आणि आज तो काय काम करत असेल? पुणे शहरातल्या मधमाशांची पोळी रेस्क्यू करणं, ती सोडवणं आणि त्यांना योग्य प्रकारे त्यांना जंगलात किंवा योग्य ठिकाणी त्यांचं पुनर्वसन करणं. कारण ज्यांना मधमाशीविषयी ज्ञान आहे ते म्हणतात की एक मधमाशीचं पोळं जळणं किंवा नष्ट करणं म्हणजे एक गाव नष्ट होणं. आपल्याला माहिती नसतं. आईन्स्टाईन जो प्रसिद्ध शास्त्रज्ञ होता तो काय म्हणाला, जर मधमाशा पृथ्वीतलावर नष्ट झाल्या तर तुम्ही आम्ही संपूर्ण मानवजात पुढच्या 3-4 वर्षात नष्ट होऊ. याचं कारण आज जे आपण फळं, सगळ्या वनस्पती, सगळे आपण अन्न खातो ते मधमाशांमुळे खातो. 80% पॉलिनेशन, परागीकरण हे मधमाशांमुळे होतं. म्हणून आपल्याला मधमाशांची अतिशय चांगली माहिती पाहिजे. त्यामुळे मधकेंद्र योजना मी 2 मिनिटात सांगून संपवतो. मधकेंद्र योजना काय आहे की आपल्याला निःशुल्क प्रशिक्षण आम्ही देतो. महाबळेश्वरला आमचं मध संचालनालय आहे, निःशुल्क प्रशिक्षण. आणि जाताना तुम्हाला मधमाशींची पेटी आणि मधमाशा वसाहती सकट असं दोन्ही आपण 2,500 रुपयात केवळ देतो. 2,500 रुपये आम्ही 50% अनुदान देतो. आपण जाऊन व्यवसाय सुरू करू शकता आणि तोच मध आम्ही विकत घेतो. म्हणजे महाराष्ट्र पहिलं राज्य आहे की ज्या राज्याने मधाची हमी दिली, 500 रुपये भावाने आपण तो मध विकत घेतो. त्यामुळे मधमाशीसारखा व्यवसाय, मधालाच खूप चांगली मागणी आहे, शुद्ध सेंद्रिय मध पाहिजे. त्यामुळे आणि मधमाशीपासून केवळ मध मिळत नाही तर बाकी उपउत्पादन आहे, जसं मेण आहे, रॉयल जेली आहे, प्रोपोलिस आहे, परागकण आहेत. आणि आणखीन एक मोठा विषय जो अजून कोणीच केलेला नाही तो म्हणजे मधमाशीचं विष. मधमाशीच्या विषाला 1 किलो मधमाशीच्या विषाला आज 1 कोटी रुपये किंमत आहे. चीन आणि अमेरिका त्याच्यात खूप पुढे आहे. त्यामुळे मधमाशी पालन हा व्यवसाय आपण सुरू केला तर कृषी व्यवसायाला सुद्धा एक चालना मिळेल, त्याला एक जोडधंदा म्हणून बघितलं जातं, शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढतं. तेव्हा मधमाशी पालन अधिकाधिक प्रमाणात आपण सुरू केलं पाहिजे. शहरी भागात सुद्धा आपण सुरू करू शकतो. त्यामुळे मला असं वाटतं की या 4 योजना आपण सर्वांनी जाणून घ्याव्यात. अधिक तपशिलासाठी आमच्या सगळे जिल्हा कार्यालयात, सर्व जिल्ह्यात आमची कार्यालय आहेत, तिथे आपण संपर्क करू शकता. काही शंका असेल तर आपण विचारा. माझा मोबाईल सांगतो, 98200 98200 07064. धन्यवाद.